हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता मस्त आराम करायचं होतं मला. पाऊस पण आला आणि आमच्या इकडे एवढं थंड वातावरण झालं, एवढं थंड झोप वाटते, पण मी नाही झोपू शकत. तर आलेले आहेत माझे वडील, त्याच्यामुळं नाही का जायचं आहे मला खाली, चहा वगैरे करायचं आहे. तर हे बघा, <laughs> इकडं काय चाललंय, काही करते. तर चला, बुलावा आलाय, जायचंय खाली. पप्पा वगैरे आले, चहा पाणी वगैरे करायचंय. तर चला जाऊया खाली, बघूया पप्पांनी खायला काय काय आणलंय. म्हणजे नाही का, खूप दिवस झाले असं काही वेगळं खाल्लंच नाही, रोज तेच तेच तेच. तर चला बघूया पप्पांनी आज काय काय आणलंय खायला. आणि आज सुट्टी आहे बघा, कसं आहे अवतार बघा. तर चला बघूया खाली पप्पांनी काय काय आणलंय खायला. मी वाट बघत असते, कोण कोण बघता असं पप्पा येतील आणि खायला काय काय आणतील. मी तर एवढी सकाळपासून वाट बघते की माझे पप्पा मला खायला काय आणतील. आता पण म्हणजे असं नाही का, असं वाटतं ना, म्हणजे लहानपणापासून बरं का, मी आता एवढी मोठी झाले तरी पण मी आता पण पप्पा मिस्टरांचं तर रोज आणतात खायला नाही का, पप्पा आणतात ना तर जरा खुशी वाटते. तर चलो चलते हे नीचे.
जायचं.
बघा, इकडे माझे पप्पा आलेत आणि इकडे अशी मूवी बघतायत बघा. त्यांना अशी जुनी मूवी, कुठल्या मूवीचं नाव सजेस्ट करा बरं, कमेंटमध्ये सांगा. तर बघा बसले TV बघा. तर चला आपण चहा करूया. बघा इकडे चहा झाला असा मस्त. आणि माझ्या पप्पांनी बघा खायला कसलं काय काय आणले. माझ्या पोरीनं बघा कसं सजवलंय. हे आहेत खजूर बोलतात नाही का, खारीक बनते बघा. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहेत आंबे. एवढेच आहेत किलो आंबे, एवढेच आहेत. हे बघा ह्याच्यात आहेत आणखीन. आणि इकडे आहेत हे ॲपल खूप सारे. आणि इकडे बघा चहा केला मी, चहा झाला आता मस्तपैकी. इकडे ॲपल कोणाकोणाला आवडतं, हे खूप छान लागतं माहिती आहे का, मला तर खूप आवडतं. मी आता एवढे हे बघा एवढे तोडून खाल्लेत आता या साईडचे. हे बघा, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि बघा आता आम्ही असं मस्त कैरी धुवायला जा, कैरी मस्त कापून तर धुवू ना त्याच्यात, हे बघ इथं आहे ना पाणी. तर हे कैरी आम्ही अशी मस्त धुवून आणू, एकच बाबा दोन नाही. अशी मस्त कच्ची कापाळी मऊ आहे थोडीशी, अशी मस्त खायला आणले बघा, आहे ना. म्हणून मी वाट बघत असते बघा. हे बघा कसलं क्यूट आहे बघा. चलो हम लोग अभी आम खाते हैं. बघा कसलं क्यूट दिसते बघा, कसलं भारी. आणि इकडे आंबा कापायचं काम पण चालू झाले बघा.
येते का? पिकलंय ना ते पण. अरे कच्ची नाही आहे, सीझन संपला आता आहे ना कच्च्या कैऱ्याचं. तर चला आम्ही हे खातो असं मस्त मस्त कापून. कसलं भारी दिसते बघा ना. चला मी आता हे धुवून सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते. हा ना, तर बघा कैरी वगैरे काढायचं काम चालू आहे. बघा असं मस्त कैऱ्या खाल्ल्या आम्ही, खाल्ल्या. आणि आता नाही का असा एक गोड होती, एक आंबट आहे, पण मला आंबटच खूप आवडतं. काय माहिती का, मला खूप आंबट आवडतं, खूप म्हणजे खूप. तर खाल्ले बघा आता. आणि मग मला जे पैसे भेट देतात ना पप्पा, तर माझ्या मुलीला दिले. तुम्हाला दाखवते कशी मोजत बसली आहे बघा. गेल्या टाईम नेक्स्ट टाईमला माझ्या मोठ्या मुलीला दिलेले, ह्या टाईमला बघा हिला तर भरत आले आता थोडा बघा हेवी झालं आहे खूप. तर ते फाटतात म्हणून सारखं मी त्यांना असं साधावाला आणून देते गुल्लक. तर बघा आता आहे तेवढे पैसे किती आहेत बाळा, काय माहिती नाही किती आहेत, तर खूप सारे आहेत. 5चे जास्त आहेत का 10चे जास्त आहेत? 1चे टाक. तर बघा आता ती अशी टाकत बसली आहे इकडे. मला दे की थोडे एवढे <laughs> मला दे. माझे टाकलं बाबा मला द्यायचे.
घे एक रुपये दे.
आ नाही सगळे दे, माझ्या पप्पांनी दिलेत.
दोन.
दे चल, दे चल.
ना.
कोण दिले? पण बघा इकडे माझे पप्पा असं तेरी मेहरबानी पिक्चर बघत बसलेली आणि ते गेलेत आता बाहेर. तर ते आता परत काय तर खायला घेऊन येतील. बाहेर जात गेलं की खायला आणतात. तर चला एवढे बघा पैसे मला भेटायचे पहिलं. तर माझ्याकडे खूप पैसे असायचे माहिती आहे, ह्यांच्यामुळं आता माझ्याकडे नसतात. म्हणजे माझ्या मिस्टरांचे असतात, पप्पांनी दिलेले असे सुट्टे पैसे नाही नसतात आता माझ्याकडे, ह्यांच्याकडे असतात. तर बघा असं आजोबा आजोबा असतात आहे ना. आमचे आजोबा लहानपणीच गेले दोन्ही पण. तर माझे आजोबा पण मला खूप लाड करायचे, पप्पांचे पप्पा आणि आईचे पप्पा मी लहान असतानाच गेले, तर मला तेवढं काय आठवत नाही. पण माझे पप्पांचे पप्पा मला आठवतात, ते मला खूप लाड करायचे. मी माझ्या आईबापांना खूप वर्षांनी झालेली ना, तर खूप लाडाची होती मी. तर बघा असे पैसे भरत बसली आहे. बघ मला भेटायचे आहे.
ती पण चालली.
कुठं?
कुठं ग? कुठं चालली तू? जगत.
कोणासोबत? हां, तर चलो अभी बनाते खाना. रात्रीच्या जेवणात आता परत काय बनवायचा विचार चालू आहे, तर तुमच्या शेअर करते. नॉनव्हेज बंद आहे, बघूया काय बनवायचं. तर चला.
तर झाला बघा एकदाचा स्वयंपाक. तर बघा इकडे अशा एवढ्या भाकरी केल्यात मी स्वयंपाकमध्ये बघा. आणि आमच्या इथं संडेला बघा आता इथून आम्ही काय बोलतात ब्राह्मण झालोय. संडेला आमच्या इकडे असा शिरा बनलाय तुपाचा मस्त. हे बघा इकडे शिरा, इकडे आहे हा बोल, इकडे आहे बघा अशी मस्त मुगाची आमटी. तर बघा आता आमच्या इकडं मोडाची आमटी नाही का, अशी मुगाची आमटी. आणि बघा इकडं पाऊस पडतोय आमच्या घरामध्ये आता पावसाळ्यात असंच. हे बघा इकडं भेळ बनवून खात होते. आणि इकडे आहेत असा राईस. तर बघा असं मस्तपैकी बघा आपली झालेली आहे आमटी. आणि असा मस्त बाहेर बघा पाऊस पडत होता, आता गेलाय. काय बाळा, हा घे ना घे. तर बघा असा मस्त असा स्वयंपाक घे ना त्याच्यामध्ये होतो. तर चला बघा असा मस्त मस्त कोणाकोणाला आवडतो तुपाचा शिरा आणि अशी मस्त भाकरी आणि इकडं मुगाची आमटी. तर चला जेवूया आता. इकडे तारक मेहता बघत बघत कोणाच्या घरी असं सगळेजण जेवतो बघा. आमचं आता जेवण झालेलं आहे. असं मस्त TV बघत बघा असं मस्त जेवण झालेलं आहे आमचं. बघा आता मस्त जेवण झालं, आता परत भांडे घासा, हे करा ते करा. तर चलो आजचा कुठला माझा, तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मिळते हे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बघा आता हे क्लिप काढून घेते पोरगी माझ्या केसाची, तर तिला नाही आवडत हा, तर मला देते तिचा, तिचा माझा तिने घेतला. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तर चला बाय.